नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पुराण काळातील एक कथा सांगणार आहे. ही कथा जुन्या काळातील असली तरी आजच्या काळातसुद्धा तिला खूप महत्त्व आहे. कारण काळ कितीही बदलला तरी प्राचीन नियम, चालीरीती आजही आपल्यासाठी महत्त्वाचे आहेत. कथेला सुरुवात करण्यापूर्वी आपणास विनंती आहे की ही कथा शेअर जरूर करा, तसेच चॅनल सबस्क्राईब नक्की करा. चला तर मुख्य कथा पाहूया. मित्रांनो, एके दिवशी शिव आणि पार्वती आपापसात गप्पा मारत बसले होते. तेव्हा शिव पार्वतीच्या मनातील शंका व विविध प्रश्न यांना उत्तरे देत होते. हे प्रश्न संपूर्ण मानवजातीच्या भल्यासाठी होते. पार्वतीने असाच एक प्रश्न शिव यांना विचारला. पार्वती म्हणाली, हे प्रभू, मी असे पाहते की आता श्रावण महिना लवकरच सुरू होणार आहे. या महिन्यात भोळ्या बाबड्या स्त्रिया आपल्यावर श्रद्धा ठेवून आपली मनोभावी पूजा करतात. असे असले तरी श्रावण महिन्याशी संबंधित काही शंका त्यांच्या मनात येतात. श्रावणात काय करावे आणि काय करू नये याचे शास्त्रोक्त ज्ञान या महिलांना नसते. आपण जाणतात की समस्त महिला वर्गासाठी केस हा एक अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. केस हा नारीच्या सौंदर्याचा एक पैलू मानला जातो हे आपण जाणतात. तेव्हा समस्त महिला वर्गाच्या मनातील प्रश्न मी आपणास विचारते की श्रावण महिन्यात महिलांनी केस धुवावेत का आणि धुतले तर कोणत्या दिवशी धुवावेत आणि कोणत्या दिवशी नको, ते कृपा करून आपण मला सांगा. पार्वतीच्या या प्रश्नावर शिव मंद स्मित करून म्हणाले, आपल्या या प्रश्नातून आपणास नारी जातीविषयी असणारी कळकळ माझ्या लक्षात येते. मी आज आपल्याला या प्रश्नाचे संपूर्ण उत्तर सांगणार आहे. तसेच श्रावण महिन्याचे महत्त्व व श्रावण महिन्यामध्ये काय केले पाहिजे आणि काय करायला नको ते सुद्धा सविस्तरपणे सांगतो.
शास्त्रामध्ये सांगितल्याप्रमाणे शिव हे अंतिम सत्य आहे आणि सुंदर सुद्धा आहे. सुंदर आणि जे सत्य आहे तो शिव आहे. भारतामध्ये शिवशंकराची पूजा उत्तरेकडून दक्षिणेकडे आणि पूर्वेकडून पश्चिमेकडे अगदी अनादी अनंत काळापासून चालत आलेली आहे. देवाधिदेव महादेवाची वर्षभर अत्यंत श्रद्धेने आणि मनोभावे पूजा केली जाते, परंतु श्रावण हा महिना शिवाला विशेष प्रिय असा महिना आहे. यामुळे श्रावणामध्ये शिवाच्या शक्तिदेवी भवानीची विशेष पूजा केली जाते. श्रावण महिन्यामध्ये शिवशक्ती उपासनेचा शुभयोग आहे. शास्त्रात सांगितल्याप्रमाणे शिव सत्य आहे, शिव सुंदर आहे आणि जे सत्य आणि सुंदर दोन्ही आहे तो शिव आहे. शिवशंकराची स्थापना आणि पूजा इतकी साधी आणि सामान्य आहे की त्यांची लोकप्रियताही लोकांमध्ये सर्वात जास्त आहे. हे पार्वती, आता मी तुम्हाला सांगत आहे की श्रावणाच्या महिन्यामध्ये काय करावे म्हणजे तुम्हाला त्याची चांगली फलश्रुती मिळते. श्रावण महिना हा महादेव आणि माता पार्वती यांच्या उपासनेचा महिना आहे. या महिन्यातच महादेव हे माता पार्वतीच्या तपश्चर्येने तिच्यावर प्रसन्न झाले आणि तिच्याशी लग्न करण्यास तयार झाले. म्हणूनच भोलेनाथ आणि माता पार्वती या दोघांनाही हा महिना खूप प्रिय आहे. या महिन्यात माता पार्वती आणि महादेवाची उपासना केल्यास मनोकामना पूर्ण होतात, तसेच वैवाहिक जीवनातील समस्या दूर होतात अशी श्रद्धा आहे. श्रावण महिन्यात श्रावण सोमवार, मंगळागौरी व्रत आणि हरियाली तीज यासारखे व्रत करून स्त्रिया त्यांच्या सुखी वैवाहिक आयुष्यासाठी आणि पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करतात.
असे म्हणतात की श्रावण महिन्यात जर स्त्रियांनी दररोज 6 गोष्टी केल्या तर देवी पार्वती त्या स्त्रियांवर खूप प्रसन्न होतात आणि स्त्रियांना अखंड सौभाग्य बहाल करतात. बांगड्या हा महिलांच्या शृंगाराचा एक महत्त्वाचा भाग मानला जातो. श्रावण महिना हिरवाईने भरलेला असतो, त्यामुळे महिलांनी या महिन्यात हिरव्या बांगड्या अवश्य घालाव्यात. यामुळे माता गौरी त्यांच्यावर खूप प्रसन्न होतात. श्रावण महिन्यातील दिवसांमध्ये स्त्रियांनी सौभाग्याचे सामान माता पार्वतीला अर्पण करावे, तसेच दानसुद्धा करावे. यामुळे माता पार्वती प्रसन्न होते आणि अशा महिलांच्या पतीला दीर्घायुष्य प्रदान करते. श्रावण महिन्यामध्ये मेहंदी लावणे देखील खूपच शुभ मानले जाते. मेहंदी हे हनीमूनचे लक्षण आहे, म्हणून या महिन्यात एकदा आपण मेहंदी जरूर लावली पाहिजे. हरियाली तीजला सुद्धा मेहंदीचे खूप महत्त्व आहे. महादेवाला भोलेनाथ असेही म्हणतात, कारण ते खूप लवकर प्रसन्न होतात. श्रावण महिन्यात त्यांना संतुष्ट करणे खूप सोपे आहे. महादेवाचे सुख पाहून माता गौरीसुद्धा खूप आनंदी होतात. त्यामुळे श्रावण महिन्यात महिलांनी महादेवाचे स्तोत्र जरूर गायले पाहिजे. यामुळे महिलांना शिव आणि गौरी असा दोघांचाही आशीर्वाद नक्की मिळतो. श्रावण महिन्यामध्ये काय करू नये ते आता मी तुला सांगतो. श्रावण महिन्यात कोणत्याही प्रकारचे वादविवाद किंवा भांडणे टाळावीत. हा महिना आनंदाचा महिना आहे. या महिन्यामध्ये संपूर्ण महिनाभर महादेव आणि माता पार्वतीचे ध्यान केले पाहिजे. जर राग आला तर ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. यामुळे तुमचा राग शांत होईल. पार्वती खुश होत म्हणाली, आता नाथ मला सांगा, श्रावणामध्ये काय करू नये? महादेव म्हणाले, श्रावणामध्ये वांगी मुळीच खाऊ नये. वांग्याची भाजी खाणे श्रावणामध्ये योग्य नाही. वांग्याव्यतिरिक्त हिरव्या पालेभाज्या देखील सेवन करू नये. त्याचप्रमाणे या काळामध्ये वाईट विचारसुद्धा करू नये.
श्रावण महिन्यादरम्यान कोणत्याही प्रकारचे वाईट विचार मनात आणू नये, कोणाशी वाईट वागू नये. आपल्या वाणीवर नियंत्रण ठेवावं, मन शांत ठेवावं आणि अधिकाधिक वेळ साधना करण्यात घालवावा. शिव पुढे म्हणाले, या महिन्यामध्ये कोणाचाही अपमान करू नये. शिव म्हणतात, आपण वयस्कर, गरीब, गुरु किंवा इतर कोणाचाही अपमान करणे या काळामध्ये टाळावे. मनामध्ये सदैव प्रेमाची भावना ठेवावी. श्रावण महिना काळामध्ये महादेवाला या वस्तू अर्पित करू नये. महादेवाची पूजा करताना हळद, शेंदूर आणि तुळस चुकीने देखील महादेवाला अर्पित करू नये, कारण या वस्तू महादेवाला वर्ज्य मानल्या गेल्या आहेत. शिवाय या काळामध्ये मांस आणि मदिरेचे सेवन करू नये. श्रावण काळामध्ये दारू आणि मांसाहाराचे सेवन करू नये, कारण हा महिना अत्यंत पवित्र असा महिना असतो. श्रावणाच्या काळामध्ये घरातील स्वच्छतेकडे महिलांनी विशेष लक्ष दिले पाहिजे. श्रावण महिना पावसाळ्यात येत असल्याने स्वच्छतेकडे अत्यंत काटेकोरपणे लक्ष देणे गरजेचे आहे, कारण या दरम्यान किटाणूंचे प्रमाण वाढतं, म्हणून स्वच्छतेसह बाहेरचे खाणे देखील टाळले पाहिजे. श्रावण महिन्यामध्ये झाडं कापू नयेत, वृक्ष तोडू नयेत. उलट कुटुंब आणि मित्रांसह अधिकाधिक वृक्ष लावावे. त्याचप्रमाणे या काळामध्ये तुम्ही देवाला बेलपत्र आणि ताजी फुलं अवश्य अर्पित करावी. असे केल्याने महादेव तुमच्यावर लवकर प्रसन्न होतात आणि त्यांचा शुभ आशीर्वाद तुम्हाला मिळतो. श्रावणाच्या काळामध्ये कोणत्याही प्रकारचे शुभ कार्य करणे योग्य नाही. तसेच शुभ कार्य टाळून या काळामध्ये जास्तीत जास्त देवाची आराधना करण्यामध्ये आपला वेळ घालवावा. आणि आता पार्वती, मी तुमच्या महत्त्वाच्या प्रश्नाचे उत्तर देत आहे. तो प्रश्न म्हणजे श्रावणाच्या काळात स्त्रियांनी केस कधी धुवावेत त्याचे उत्तर देतो, लक्षपूर्वक ऐका. सोमवार हा महादेवाचा वार आहे. महादेवाला प्रिय असलेल्या गोष्टी देखील सोमवारी आपण अर्पण केल्या पाहिजेत, परंतु अप्रिय गोष्टी या काळामध्ये टाळायला हव्यात. आता या अप्रिय गोष्टी कोणत्या ते आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. यावर्षी येत्या 5 ऑगस्टपासून श्रावण महिना सुरू होत आहे आणि अर्थातच त्याची सुरुवात सोमवारपासून म्हणजे श्रावणी सोमवारपासून होत आहे. हे एक महत्त्वाचे आहे. श्रावणातले प्रत्येक दिवस खासच मानले जातात, तरी देखील श्रावण सोमवारचे महत्त्व अधिक असते. अशा वेळी आपण केलेल्या उपासनेचे पूर्ण फळ मिळावे असे वाटत असेल तर स्त्रियांनी पुढील चुका श्रावणात टाळायला हव्यात. असे मानले जाते की श्रावण सोमवारी केस धुतल्याने घरावर आर्थिक भार वाढतो. त्याचप्रमाणे पैशाशी संबंधित अडचणी निर्माण होऊन आर्थिक परिस्थिती खालावते. म्हणून सोमवारी, विशेषतः श्रावणातल्या सोमवारी स्त्रियांनी केस धुण्याचे टाळले पाहिजे. तसेच गुरुवारी देखील केस धुवू नये. गुरुवारी केस धुतल्यास त्यामुळे कुंडलीमध्ये दोष निर्माण होऊ शकतो. ज्या महिलांना धाकटा भाऊ आहे त्यांनी बुधवारी केस धुवू नये, अन्यथा त्यामुळे तुमचा भाऊ कर्जबाजारी होण्याची शक्यता असते. राहिला वार मंगळवार, शुक्रवार आणि रविवार, हे तिन्ही वार केस धुण्यासाठी योग्य मानले गेले आहेत. रविवार सुट्टीचा दिवस म्हणून निवांत आंघोळ करत केस धुतल्यास चालू शकते. तसेच मंगळवार आणि शुक्रवार देवी लक्ष्मीचे वार असल्याने त्या दिवशी केस धुतल्याने आणि देवी लक्ष्मीची पूजा केल्याने ती लवकर प्रसन्न होते.
सोमवार, बुधवार, गुरुवार या दिवशी उपास, सण उत्सव आल्यास केस धुणे लाभदायी ठरते का? तर नाही. शास्त्रामध्ये हे वार अमान्य ठरवल्यामुळे निमित्त कोणतेही असले तरी ते दिवस निषिद्धच मानले जातात. अपवाद म्हणून मासिक पाळीची शुद्धी म्हणून चौथा दिवस या वारी आला असता केस धुतल्यास ते चालू शकते. त्यासाठी शास्त्रात मान्यता आहे. पण इतर वेळी पाळलेल्या नियमांचा लाभ स्त्रियांना आणि पर्यायाने त्यांच्या कुटुंबाला होऊ शकतो. पण हे सगळे नियम स्त्रियांनाच का? तर नियम, अटी, बंधने आल्यावर स्त्रियांना या गोष्टींचा जाच वाटू लागतो आणि त्या बंडखोरी करण्यास धजावतात. मात्र धर्मशास्त्रात दिलेल्या गोष्टी नक्कीच विचारपूर्वक दिल्या आहेत. यावर विचार केला आणि विश्वास ठेवून पालन केले तर त्याचा लाभ इतरांना नाही तर स्त्रियांनाच होईल, हे मात्र नक्की होय. स्त्रीला दुहिता म्हटले जाते. दुहिता म्हणजे दोन्ही घरांचे हित पाहणारी. दोन्ही घरं अर्थात सासर आणि माहेर. ती जेवढ्या आपुलकीने घरच्यांसाठी करते तेवढी आपुलकी तिला घरच्यांकडून मिळतेच असे नाही. तरी देखील ती आत्मीयतेने घर सांधून ठेवते. ती आपल्या प्रेमपूर्वक वागणुकीने घरच्यांचे मतपरिवर्तन करू शकते. अर्थात बदल घडवण्याची क्षमता तिच्यामध्ये असते. म्हणून अनेक व्रत, नियम, उपास स्त्रियांना सांगितले आहेत, कारण परिवर्तनाची सुरुवातच स्त्रीपासून होते. केस धुणे हा स्वच्छतेचा एक भाग असला तरी वरचेवर केस धुणे हे अलीकडे एक फॅशनच झाली आहे. सतत मोकळ्या केसात अडकलेले हात संसाराला हातभार कधी लावणार हा विचार कालबाह्य वाटत असला तरी शास्त्रकर्त्यांनी यातून जबाबदारीची जाणीव करून दिली आहे. रवी, मंगळ, शुक्र अशी एक दिवसाआड केस धुण्याची दिलेली मोकळीक स्त्री आरोग्याचा विचार समोर ठेवून केलेली आहे. पुरुषांच्या तुलनेत महिलांचे केस मोठे असल्याने त्याची निगा राखण्यासाठी 3 दिवस पुरेसे आहेत. वारंवार केस धुतल्याने केसांचा पोत बिघडतो, वाढ खुंटते, म्हणून वारंवार केस धुणे टाळले पाहिजे. केसांची चांगली मालिश करणे किंवा त्यांना मालिश मिळावी या दृष्टीनेही धर्मशास्त्राने केस धुण्यासाठी विशिष्ट असे दिवस निवडले आहेत. परंतु मनुष्य स्वभाव पाहता सरळ सांगितलेल्या गोष्टी त्याला पचनी पडत नाहीत. अशा वेळी धर्मशास्त्राचा आधार घेऊन काही गोष्टी सांगितल्या जातात. धर्मशास्त्र म्हटल्यावर कोणी प्रश्न उपस्थित न करता नियमांचे काटेकोरपणे पालन करतात. म्हणून काही बाबतीत नियमांच्या चौकटी धर्मशास्त्राने आखून दिलेल्या आहेत. या गोष्टींचा विचार करता, स्त्री आरोग्याचा विचार करता श्रावण सोमवारी नटण्या मुरडण्यात वेळ न दवडता ईश्वर सेवेमध्ये तो वेळ व्यतीत करावा, हे या मागचे गुपित किंवा नियमाचे सार आहे असे म्हणता येईल. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा. Thank you for watching.